नमस्कार. खोटं बोला पण रेटून बोला असा एक वाक्प्रचार मराठीमध्ये हा आहे आणि त्याच वाक्प्रचाराचा व्यवहारामध्ये प्रत्यय सध्या येतो आहे. खोटे आरोप करायचे, जे घडलं नाही ते घडलं, जे घडलं ते नाही घडलं, असं बोलत राहायचं आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा, असं सध्या सुरू आहे. आणि हे आजच असं नाही, ही सवय आहे गेल्या काही वर्षापासून. त्यातली काही उदाहरणं आपण तपासून पाहूया. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मोदींच्या कारकिर्दीमध्ये जपान बरोबर त्याविषयीचा एक करार झाला आणि मग आम्हाला बुलेट ट्रेन नको, कोणी मागितले बुलेट ट्रेन, अशी आरडाओरड सुरू झाली. पण आरडाओरड करणारे हे विसरत होते की बुलेट ट्रेनचा प्रस्ताव मोदी सरकारनं पास केलेला नाहीये. तो दोन हजार नऊ मध्ये जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री होते त्यावेळेला बुलेट ट्रेनचा प्रस्ताव झालेला आहे. मोदीजींनी आल्यानंतर त्याच प्रस्तावाला धरून बुलेट ट्रेनच्या संबंधातली पुढची पावलं उचलायला सुरुवात केली. आणि आता आम्हाला बुलेट ट्रेन नको, कशाला हे महागडं बुलेट ट्रेन आणलं, असं कशाला तसं कशाला. मुळामध्ये प्रस्ताव तुम्ही केला होतात, तोच प्रस्तावावर कारवाई सुरू आहे. पहिलं उदाहरण. राफेल विमानाचा विषय आला, त्याही वेळेला संसदेमध्ये खोटं बोललेले आहेत. माझं फ्रान्सच्या राष्ट्रप्रमुखांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी मला असं असं सांगितलं असं संसदेत म्हणाले. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याकडनं लगेच त्याचं खंडन झालं की अशा प्रकारचा कुठला फोनही झाला नाही, बोलणंही झालं नाही. लगेच खोटं बाहेर आलं आणि तो विषय तिथे संपला. त्याच विषयामध्ये मनोहर पर्रिकर हे माजी संरक्षण मंत्री यांच्या देहांताच्या नंतर एक क्लिपिंग राहुल गांधींनी संसदेमध्ये आणली. ही मला संसदेत सादर करायची, ही मला वाजवून दाखवायची असं म्हणाले.
त्यानंतर सभापतींनी त्यांना प्रतिप्रश्न केला, तुम्ही या क्लिपिंगची जबाबदारी घेता का? जबाबदारी घेता का याचा अर्थ ही क्लिपिंग शंभर पर्सेंट योग्य आहे, त्याच्यात चुकीचं काही नाही आहे, अशी जबाबदारी घेता का? आता ह्यातली गंमत बघा, मनोहर पर्रिकर तेव्हा हयात नव्हते. त्या क्लिपिंगमध्ये काय खरं आणि काय खोटं हे सांगायला ते नव्हते. अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये राहुल गांधींनी ती क्लिपिंग संसदेत आणली आणि सादर केली. मग सभापतींनी त्यांना विचारलं, याची तुम्ही जबाबदारी घेता का? तेव्हा त्यांनी जबाबदारी घ्यायचं टाळलं, जबाबदारी नाही घेत म्हणाले. का? एकतर त्यांना हे माहिती होतं की या क्लिपिंगमध्ये जे बोललं गेलेलं आहे ते चुकीचं आहे, खोटं आहे, किंवा त्यांनाच खात्री नव्हती की ही क्लिपिंग खरी आहे म्हणून, आणि म्हणून जबाबदारी टाळली त्यांनी त्या क्लिपिंगची. हे अजून एक उदाहरण. म्हणजे खपलं तर खपलं, जे हयात नाही त्या मनोहर पर्रिकरांच्या नावाने खपवायचं, ते नाही झालं, कारण सभापतींनी नियमाप्रमाणे अशी जर क्लिपिंग सादर करायची असेल तर त्याची जबाबदारी घ्यावी लागते. जर ती खोटी निघाली तर ब्रीच ऑफ प्रिव्हिलेजची कारवाई होते. चौकीदार चोर है या विषयावर न्यायालयाने असं असं म्हटलंय म्हणून म्हणाले होते राहुल गांधी. मग न्यायालयानं त्याची दखल घेतली आणि जे न्यायालयाने म्हटलं नाही ते तुम्ही म्हणालात, यासाठी तुम्हाला शिक्षा देऊ शकली जाते. त्यावेळेला त्यांनी न्यायालयाची माफी मागितली, माफी मागितली बरं का. हे स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर म्हणतात, पण न्यायालयाने काय छोटी मोठी शिक्षा केली असती, पण त्याला सुद्धा ते घाबरले आणि माफी मागितली. मुळामध्ये जे न्यायालय बोललं नाही ते बोलले म्हणून म्हणाले. हे अजून एक उदाहरण. चीनच्या दूतावासामध्ये ते गेले होते. सोनियाजी होत्या, राहुल गांधी होते, प्रियंका गांधी होत्या आणि जावई रॉबर्ट वड्रा देखील तिथे होते. पण आम्ही चीनच्या दूतावासात नाही गेलो असं सांगून मोकळे झाले. आणि दुसऱ्या दिवशीच त्याचा फोटो बाहेर आला. चीनच्या दूतावासामध्ये हे सगळे आई, मुलगा, मुलगी, जावई यांचे फोटो चीनच्या दूतावासातल्या अधिकाऱ्यांबरोबर. हे खोटं दुसऱ्या दिवशी जग जाहीर झालं.
यांनी सी जिनपिंग यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पार्टी म्हणून एक करार हा चीनसोबत केलेला आहे, चीनच्या कम्युनिस्ट पक्षासोबत. सी जिनपिंग हे चीनच्या पद्धतीप्रमाणे ते त्यांच्या पक्षाचे देखील चेअरमन असतात आणि त्यांच्या शासनाचे देखील प्रमुख असतात. त्यामुळे सी जिनपिंग हे चीनचे राष्ट्राध्यक्ष आणि त्या पक्षाचे प्रमुख असे म्हणून उपस्थित होते. ह्या करारामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आजपर्यंत त्यांनी जगाला सांगितलेलं नाही. ज्या चीननं भारताला दगा दिला, बासष्ट साली युद्धामध्ये भारताची मानहानी झाली, सैन्याचं मोठं नुकसान झालं, जे चीन आजही भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करत असतं त्या चीनच्या पक्षासोबत तुम्ही करार करता आणि त्या करारामध्ये काय लिहिलेलं आहे हे गुप्त ठेवता. याला काय म्हणायचं? अलीकडेच अटल सेतू झाला, शिवडी ते न्हावा. मग त्याचा जो सेतूकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला काही भेगा पडल्या, कारण खालची माती थोडी खचली. ह्याने लगेच अटल सेतूला भेगा पडल्या, अटल सेतूला भेगा पडल्या म्हणून आरडाओरड सुरू केली. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे तिथे लगेच गेले. त्यांनी हातामध्ये एक लाकडी बॅटन होता त्यांच्या, का काठी होती, फोटोत नीट दिसत नाही पण बहुतेक बॅटन होता किंवा काठी होती, ही त्या भेगांमध्ये त्यांनी घालून त्याचे फोटो काढलेत. फोटो बघितल्याबरोबर लक्षात येतं की हा पुलाकडचा फो-, पुलावरचा फोटो नाहीये, ह्या पुलाकडे राहणारा जो रस्ता आहे तो जमिनीवरचा जो भाग आहे तिथे एका कडेला थोडासा रस्ता खचल्यामुळे भेगा पडल्यात, त्या लगेच दुरुस्त होतात. आणि रस्ता खचल्यामुळे रस्त्यांना अशा भेगा पडणं जमीन खचल्यामुळे हे होतच असतं, कारण खालची जमीन ही पावसाळ्यामध्ये काही वेळा थोडी वरखाली होते, भुसभुशीत होते आणि छोट्या भेगा पडतात. पण त्याला त्यांनी अटल सेतूला भेगा पडल्या म्हणून आरडा ओरड सुरू केली. राम जन्मभूमी मंदिरामध्ये पाणी गळायला लागलं, पाणी गळलेलं नाहीये, वरच्या मजल्यावर काम सुरू आहे. त्या राम मंदिर निर्माण समिती त्याचे जे अध्यक्ष आहेत नृपेंद्र मिश्रा त्या नृपेंद्र मिश्रांनी सांगितलं की वरच्या मजल्यावर काही काम सुरू आहे, त्यामुळे वरच्या मजल्यावरचं काही पाणी हे खाली आलं आणि ते पाणी सुद्धा तिकडे वायरिंगसाठी जे कॉन्डुईट, कन्सील्ड वायरिंगला जो आतनं पाईप टाकतात त्याला कॉन्डुईट असं म्हणतात, ते कॉन्डुईट तिकडे टाकण्याचं काम सुरू असल्यामुळे त्यातनं ते पाणी आलं. ते काम पूर्ण झालं की कॉन्डुईटकडे पाण्याचा जायचा रस्ता बंद होईल. पण राम मंदिरामध्ये गळती सुरू झाली, राम मंदिरामध्ये गळती सुरू झाली म्हणून आरडाओरडा. पण इथे हे लक्षात घेतलं पाहिजे की राम मंदिराचं बांधकाम शासन करत नाहीये, पीडब्ल्यूडी करत नाहीये. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जो ट्रस्ट स्थापन झाला, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास असं त्या ट्रस्टचं नाव आहे. हे राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या अंतर्गत हे काम चाललेलं, हे शासकीय कामच नाहीये मुळात. त्यामुळे शासनाचा कुठे प्रश्नच येत नाही, पहिली गोष्ट. आणि ते काम एल अँड टी सारख्या एका नावाजलेल्या कंपनीला दिलेलं आहे. पण अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण केलं गेलं जणू काय मोदीच ते बांधतायत, मोदी सरकार त्यांचं पीडब्ल्यूडी जणू काय बांधताय अशी एक हवा असं भासवलं गेलं. मुळात पाणी गळतच नाहीये, ते बांधकाम सुरू आहे म्हणून थोडंसं पाणी आलेलं आहे, ते सुद्धा त्या वायरिंगचं कॉन्क्रीट आतमध्ये टाकण्याचं काम सुरू आहे, त्यातनं ते थोडं पाणी आलं. पण आरडाओरडा, मंदिराचं राजकारण केलं, अमुक केलं, तमुक केलं, आणि ओरडताय कोण? ज्यांचा मुळामध्ये मंदिर नको असं म्हणणं होतं, ज्यांनी रामाच्या अस्तित्वावरच शंका घेतली, मंदिराची गरजच काय अशा आरडाओरडा केला. गेली इतकी वर्ष ते रामललाची मूर्ती एका कापडी टेंटमध्ये पावसा पाण्यात होती, तेव्हा यांना चिंता नाही वाटली. आणि बांधकामाचं थोडं बाकी राहिलेलं काम, वरच्या मजल्याचं काम सुरू झालं म्हणून जे पाणी आलं तर लगेच आरडाओरडा, किती ते खोटं बोलायचं. आणि आता अलीकडेच प्रोटेम स्पीकर, जेव्हा नवीन लोकसभा ही निवडून येते तेव्हा स्थायी सभापती, कायमचे सभापती निवडणूक व्हायच्या आधी सगळ्या सदस्यांचा शपथ घ्यावा लागते लोकसभा सदस्य झाल्याची. ती शपथ कोण देणार? मग त्यासाठी एक अस्थायी टेम्पररी, त्यांना प्रोटेम स्पीकर असं म्हणतात. हे प्रोटेम स्पीकर निवडले जातात, राष्ट्रपती त्या प्रोटेम स्पीकरना शपथ देतात आणि मग बाकीच्या सदस्यांना प्रोटेम स्पीकर शपथ देतात.
अशी पद्धत आहे. आता त्याच्यामध्ये साधारणपणे पद्धत अशी आहे की जो अधिकाधिक काळ, अधिकाधिक वेळा सदस्य म्हणून निवडून आलेला आहे त्याला सिनियर, वरिष्ठ असं मानून त्याला प्रोटेम स्पीकरची जबाबदारी दिली जाते. हा नियम नाही आहे बरं का, ही पद्धत आहे, प्रथा आहे. आणि मग काँग्रेसने काय आरडाओरडा केला की के सुरेश, कोडीकुन्नील सुरेश हे केरळहून निवडून आलेले काँग्रेसचे सदस्य, हे आठव्यांदा निवडून आलेत आणि म्हणून त्यांना स्पीकर बनवलं पाहिजे, पण ते दलित आहेत म्हणून बीजेपीने त्यांना ते प्रोटेम स्पीकर केलं नाही असा आरडाओरडा सुरू केला. ते आठव्यांदा निवडून आलेत हे सत्य आहे, पण ते अर्ध सत्य आहे आणि अर्ध सत्य हे असत्यापेक्षा सुद्धा घातक असतं. त्या प्रथेमध्ये असं आहे की जो अधिक अधिक वेळा सलगपणे निवडून आलाय त्याला प्रोटेम स्पीकर नेमतात. आणि त्याप्रमाणे भर्तृहरी मेहताब हे ओरिसातून निवडून आलेले आहेत. भर्तृहरी मेहताब हे सातव्यांदा निवडून आलेले आहेत लोकसभेवर आणि सलगपणे सातव्यांदा आल्यामुळे हा जो निकष आहे त्याच्यामध्ये भर्तृहरी मेहताब हे तिथेच निवडले जातात. हे के सुरेश जे निवडून आलेले आहेत हे सलग नाही निवडून आलेले, मध्ये एकदा ते पडलेले आहेत. आणि मग अधिक अधिक वेळा निवडून आला असं जर असेल तर मग दोन हजार चार साली अटल बिहारी वाजपेयींना बनवायला पाहिजे होतं प्रोटेम स्पीकर, कारण अधिक अधिक वेळा निवडून आलेले ते संसद सदस्य होते, पण त्यांचं सलग नव्हतं. चौऱ्याऐंशी साली ते पडले होते आणि त्यामुळे ते सलग अधिक अधिक वेळा निवडून आलेले सदस्य या निकषात ते बसत नव्हते, म्हणून ते नाही झाले. आणि तोच प्रकार आत्ता झालेला आहे, पण त्यांनी आरडाओरडा सुरू केला, आम्हाला दिला नाही कारण आमचा उमेदवार दलित होता म्हणून त्याला डावललं. हा जो खोटेपणा आहे, खोटं बोला पण रेटून बोला, हा प्रकार हे करतायत. ह्याला गोबेल्सचं तत्व म्हणतात. हिटलरचा प्रचार प्रमुख गोबेल्स, गोबेल्स हे त्याचं नाव आहे. ह्याचं ते तंत्र होतं की खो सारखं सारखं तीच गोष्ट खोटं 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 बोलत राहा, म्हणजे मग ती लोकांना खरी वाटायला लागते. हे गोबेल्शियन प्रिन्सिपल आहे, गोबेल्सचं तत्व. आणि हा गोबेल्स कोण आहे तर हिटलरचा प्रचार प्रमुख. म्हणजे हिटलरच्या प्रचार प्रमुखाचं तत्व हे वापरतायत.
आणि मोदींची तुलना हिटलरशी करतायत. असं हे सध्या खोटं बोलण्याचा सपाटा लावलेला आहे. त्याची काही उदाहरणं ही आपल्यासमोर सादर केलेली आहेत. आणखीन बरीच उदाहरणं सादर केली जाऊ शकतात. पण हे जे खोटं बोललं जात आहे त्यामुळे असं सांगावं असं वाटतं, हे काहीही बोलले की त्यातलं सत्य असत्य काय आहे हे आता पडताळून बघण्याची वेळ आलेली आहे. आणि मग त्यांना समर्थन करणारी माध्यमं देखील आहेत की जणू काही त्यांचे प्रचार प्रमुख ही माध्यमं आहेत. अशाच पद्धतीने ही वर्तमानपत्र, मीडिया चॅनेल्स वगैरे हे वापरत असतात. त्यामुळे ही मंडळी काहीही म्हणाली की ते किती सत्य आहे, ते अर्धसत्य आहे का, ते खोटं आहे का, हे एकदा पडताळून बघितलं पाहिजे, अशी आत्ताची स्थिती आहे. आणि हा खोटा नॅरेटिव्ह चालवला जातोय. सुजाण नागरिक आपल्यासारखे यांनी यांचं म्हणणं किती खरं किती खोटं हे पडताळून पाहिलं पाहिजे असं वाटतं. ही भूमिका जर आपल्याला पटली असेल, ह्या व्हिडिओतला विषय जर आपल्याला पसंत पडला असेल तर आपल्याला विनंती आहे की शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.